आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. राहता तालुक्यातील कोराळे वाळकी काकडी हे गाव गेल्या अनेक वर्षापासून पाण्यापासून वंचित होतं. नामदार राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नानं नागरिकांची पन्नास वर्षाची प्रतीक्षा संपून आज अखेर कोराळे येथील कालेवाडी पाझर तलावात निळवंडेचं पाणी दाखल झालंय. कोराळे ग्रामस्थांनी यावेळी या पाझर तलावावर जाऊन फटाके फोडत एकमेकांना लाडू भरवत आनंद साजरा केला. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळे आज आम्हाला हे पाणी पाहायला मिळालं. अनेक वर्षापासून वंचित असलेलं गाव आज पाण्याच्या ओलिताखाली आलं असून अनेक वर्षाचा प्रश्न मिटणार आहे. तसेच हे पाणी आल्यानं येथील दूध शेती व नागरिकांच्या व्यवसायांना मोठी चालना मिळणार आहे. कोराळे इथं कालेवाडी पाझर तलावात दाखल झालेलं पाणी पाहून अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पन्नास वर्षांची प्रतीक्षा संपल्यानं नागरिकांनी एक आगळा वेगळा आनंद साजरा केला. हा परिसर आता दुष्काळमुक्त होणार असून बाराही महिने बागायत राहणार आहे, असं यावेळी शेतकरी बांधवांनी सांगितलं. यावेळी परिसरातील शेतकरी बांधव, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनेक म्हणजे जवळजवळ शंभर वर्षापासून आमचे जे आजोबा, वडील आणि यांनी जी अपेक्षा म्हणजे व्यक्त केली होती का निळवंडेचं पाणी, ही अपेक्षा माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील व न सुजयदा खासदार सुजयदादा यांच्या प्रयत्नातून जे पन्नास वर्षापासून जी प्रतीक्षा केली होती ते पाणी आज आम्हाला डोळ्यांनी पाहायला भेटलं. या संघर्षामध्ये आमच्या आजोबांनी आणि वडिलांनी यांनी खूप काही अपेक्षांनी ते पाण्याची वाट पाहिली होती, पण अनेक वर्ष गेले आणि त्या वर्षाच्या नंतर जवळजवळ पन्नास वर्षानंतर आमच्या कालेवाडी पाझर तलावामध्ये पाणी आलं.
भाग्यविधाते, तालुक्याचे जनक, राज्याचे जलसंधारण मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या अथक प्रयत्नाने जो वंचित राहिलेला भाग होता, कोराळा असेल, वाळकी असेल, अशा गावांना पाणी येतं का नाही अशी प्रत्येकाच्या मनात शंका होती आणि ह्या दोघांनी बी प्रयत्नातून, अथक प्रयत्ना प्रयत्नातून ह्या वंचित राहिलेल्या गावांना पाणी आज रोजी पाझर तलावामध्ये आल्याने सगळ्या गावाला आणि प्रत्येक कुटुंबाला आनंद झाला आहे. याचा सर्व गावाला अभिमान तर आहेच, पण यांचे ऋण कशा पद्धतीने फेडायचे हे सुद्धा आता मोठ्या याच्यात शेतकरी आहे आणि यापुढे दुष्काळ हा भाग आमच्या भागात राहणार नाही. खरोखर साहेबांनी आणि दादांनी सो कष्टातून म्हणजे स्वतःच्या प्रयत्नातून अशा पद्धतीने त्यांनी काम केले आणि यापुढे आता बाराही महिने आमच्याकडे बागायत राहणार आहे. त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने, वाळकी असेल, कोऱ्हाळे असेल, सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो.
हे सगळं श्रेय आहे ना जलसंपदा मंत्री ना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून, अथक प्रयत्नातून आणि कारखान्याचे चेअरमन माननीय सुजयदादा यांच्या म्हणजे प्रयत्नातून जे आज आम्हाला पाणी पाहायला भेटलं. आम्ही आमचे वडील असो किंवा आजोबा असो यांच्या स्वप्न आज आमचं पूर्ण होतंय. आम्ही त्यांचे शतशः ऋणी राहू आणि भविष्यात आमच्याकडे सगळं सुजलाम सुफलाम होईल.
आज कोराळे पंचक्रोशीमध्ये प्रवरेचं पाणी आलं. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आज कोराळे प पंचक्रोशीमध्ये निळवंडे धरणाचं पाणी आले. मी तर असे म्हणेल, लोक कालपर्यंत नामदार आपले जननायक होते, आज ते आपले जन जलनायकसुद्धा आहेत आणि त्यांच्या अथक प्रयत्नाने भगीरथाप्रमाणे त्यांनी ही गंगा आपल्या दारी आणून सोडलेली आहे. दादांचे यामध्ये खूप प्रयत्न आहेत, साहेबांचा खूप प्रयत्न आहे. साहेब म्हटले होते की मी पाणी आणणार म्हणजे आणणारच आणि त्या त्यावर आमचा विश्वास होता. जरी आमच्या मागच्या पिढ्या वाट पाहत होत्या, पण साहेबांच्या मनामध्ये पाणी आणणं एक उद्दिष्ट होतं. पहिलं साईगंगा आणली, साईगंगेनं सुद्धा बऱ्याच आम्हाला त्याचा फायदा झाला, परंतु त्यावर ते भागलं नाही. साहेबांनी शब्द दिला होता का मी प्र प्रवरेचं निळवंडेचं पाणी आणणार आणि त्यांनी आज आणून दाखवलं. तर ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही त्यांचे खूप खूप ऋणी आहोत. आणि
पंचकोशीतील जे लोक आहे आज इतके खुश आहे का पुऱ्या Maharashtra त होणार नाही अशी दिवाळी आज साजरी झालेली. या परिसरात जे पाणी आलं ते कुठंही असं म्हणजे स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं काही जुन्या लोकांना. ते आज ह्या तरुण पिढीला जे पाणी भेटलं हे जिंदगीभर लोक विसरणार नाही.
आज कोराळे येथे निळवंडे धरणाचं पाणी आज आमच्या कालेवाडी पाझर तलावामध्ये दाखल झालेलं आहे. आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आमचे मार्गदर्शक सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या अथक परिश्रमानंतर हे पाणी येथे दाखल झालेलं आहे. खरं तर गेल्या वि आत्ता झालेल्या विधानसभेच्या वेळी भरपूर लोकांनी इथे सांगितलंय की आता हे पाणी पाईप येऊन पडलेले आहे, हे पाईप विधानसभेनंतर उचलून घेऊन गेलं घेऊन जा, जाणार आहे. पण साहेबांनी जे वचन दिलेलं होतं त्याची वचनपूर्ती खऱ्या अर्थाने आज इथे क झालेली आहे. आज कोराळे गावामध्ये जे वंचित भाग होता त्या वंचित भागामध्ये पाणी आल्याने येथील दूध धंदा असेल, शेतीचा शेती व्यवसाय असतील याला चालना मिळणार आहे. आणि खरोखर कोराळे गाव हे नामदार साहेबांचे कसे उपकार फेडतील या या- हेच आम्हाला समजत नाहीये. कारण प्रत्येकजण आज येथे दिवाळी असल्याप्रमाणे प्रत्येकजण खुश झालेला आहे. खरोखर आज कोराळे गावची दिवाळी आज साजरी होत आहे असं आम्हाला वाटतंय. आणि नामदार साहेबांचे परत एकदा खूप खूप धन्यवाद देतो. कोराळे ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या पूर्ण कोराळे पंचक्रोशीच्या वतीने मी नामदार साहेब आणि सुजय दादांचे खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर.